नमस्कार. यश कावेरीला म्हणत असतो, कावेरी बघितलं त्या अमृताचं किती आणि काय काय चाललंय ते. कावेरी खरंच मला तिचा खूप राग आलाय, पण मी स्वतःला खूप कंट्रोल करतोय. कावेरी काय करू सांगा ना तुम्ही. आजपर्यंत त्या अमृताला प्रत्येक वेळेला आपण सहन केलं, पण आता नाही. आता तिचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा लगेच मा बोलते, यश शांत हो. यश मला कळतंय तुला खूप त्रास होत असेल. तेव्हा यश बोलतो, मा तू विचारच करू शकत नाहीस. जेव्हा कावेरीला त्या खड्ड्यात पुरलेलं बघितलं ना, तेव्हाच माझ्या अंगाची पूर्ण पूर्ण लाही लाही झाली होती. अक्षरशः मी घामाने अगदी माखलो होतो. खरं सांगायचं तर तूच विचार कर मा, मी खूप घाबरलो होतो. मला तर असं वाटलं होतं की मी माझ्या कावेरीला कायमचं गमावलं. तेव्हा लगेच मा बोलते, यश मला समजतंय, मला कळतंय बाळा तुझ्या मनाची काय घालमेल झाली आहे ते. पण यश बाळा स्वतःला सावर, असं नको करूस. तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा यश बोलतो, कसा सावरू मी स्वतःला, तूच सांग ना, कसा सावरू मी स्वतःला. मा मला खरंच खूप भीती वाटते, ती अमृता काहीही करू शकते असं मला वाटतंय. तेव्हा लगेच मा बोलते, तू जरा शांत होशील, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, काही होणार नाही. आणि त्या आता जर का बाईने काही करण्याचा प्रयत्न केला ना तर तिला स्वतः मी तिची लायकी दाखवेन आणि अशी काही तिची लायकी दाखवेन की ती कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग तिला आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच अमृता तिथे आलेली असते आणि अमृता बोलते, यश मला माहिती आहे तू माझ्यावरती चिडलायस ते, पण यश प्लीज प्लीज असं नको करूस, मी खरंच सुधारले.
तेव्हा यश बोलतो,
तू आणि सुधारलेस, माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे. तू कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास बसणारच नाही, कारण तू एक नंबरची ढोंगी आहेस हे मला कळून चुकलंय आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन, तू माझ्याजवळ बोलायला यायचा प्रयत्न करू नकोस आणि तसा जर का तू प्रयत्न करत असशील ना तर तू स्वतःच तोंडावर पडलेली असशील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच समाप्त.
तेव्हा यश बोलतो,
अमृता तुला असं वाटत असेल की आम्ही तुला माफ केलं, पण नाही अमृता, मी तुला माफ कधीच करू शकत नाही. अमृता तू माझ्या मनातून कायमची उतरलेली आहेस आणि खरं सांगू का अमृता, मी तुला कधीच माफ करणार सुद्धा नाही. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे.
त्यावेळेला अमृता बोलते, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज प्लीज मला एक संधी तरी द्या. तेव्हा मात्र यश खूपच चिडलेला असतो. यश मोठ्याने बोलतो, हा विषय तर मला ताणायचा नाहीये.
पण
अमृता, तू जे काही वागलेस ना ते सुद्धा मी कधीच विसरणार नाही आणि अमृता, मी तर तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अमृताची मात्र खूपच चिडचिड झालेली असते आणि ती यशवरती हात उचलायला जाते. त्यावेळेला कावेरी अमृताचा हात धरते आणि अमृताचं सटासट थोबाड फोडते आणि ती अमृताला बोलते, अमृता लायकीत राहा, तू तुझी लायकी विसरतेस का? एक गोष्ट लक्षात ठेव, तुला फक्त आम्ही या घरात राहायला दिलंय, बाकी काही नाही. आणि तरीसुद्धा जर का तू अशी वागत असशील ना तर स्वतःला सावर, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तेव्हा मात्र अमृताला खूपच राग आलेला असतो. अमृता बोलते, कावेरी येता जाता माझा अपमान करायचा नाही. त्यावेळेला मा बोलते, आवाज खाली, अपमान करण्यासारखं तू वागतेस आणि कावेरीला काय बोलतेस? अगं जरा विचार कर तू कसं वागतेस ते. तेव्हा मात्र लगेच कावेरी बोलते, मा जाऊ देत ना, मला हा विषय नाही वाढवायचा. मा मला कळून चुकलंय की ही काय लायकीची आहे ती. आणि खरं सांगू का मा, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच मा बोलते, पुरे, हा विषय इथल्या इथेच बंद करा. तेवढ्यात मात्र तिथे उदय आलेला असतो आणि उदय यशला बोलतो, यश तू कोणासोबत लागतोस? हिच्यासोबत? यश अरे ही बाई कशी आहे तुला माहिती आहे ना, तरीसुद्धा तुला हिच्यासोबत लागायची गरजच काय? यश एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला काळजी करायची गरज नाही, कारण तुझ्यासोबत आम्ही सर्वजण आहोत, त्यामुळे तू काळजीच करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, यश आता तुम्ही अजिबात या विषयावर बोलू नका. तेवढ्यात अमृता बोलते, उदय तुम्ही तरी माझी बाजू घ्या माझी. उदय मी काही मुद्दामून करत नाहीये. उदय तुम्ही जर का असं वागलात तर मी काय करू? अहो तुम्ही नाही माझी बाजू घेणार तर कोण घेणार? तेव्हा लगेच उदय बोलतो, मला या विषयावर नाही बोलायचं. हा विषय जर का इथल्या इथे राहिला ना गप्प तर बरं होईल. आणि खरंच सांगायचं तर हा विषय इथेच बंद करा. तेव्हा लगेच उदय बोलतो, ए गप्प बस, अगं तुझ्यावरती कोण विश्वास ठेवेल? तुझी तर हीच लायकी आहे, तू तर माझ्याशी बोलूच नकोस आणि तुझं तोंड गप्प कर. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आता मात्र मी एकेकाला सोडणार नाहीये. कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही.
खरं सांगायचं तर आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच तिथे विद्या बोलते, काय ना अमृता, तू कितीही चांगलं वागलीस ना तरी तुझ्यावरती विश्वास नाही गं ठेवणार. अगं तू आम्हाला काल लाल धाग्याची मदत केलीस, पण आज तू जे काही यश भाऊजींसोबत वागलीस ना ते चुकीचं आहे. आता मात्र तुझी अवस्था खूपच विचित्र होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी यश बोलतो, जाऊ देत ना विद्या वहिनी, तिला जसं वागायचं आहे तसं वागू देत, पण आता मात्र तिला कोणीही माफ करणार नाही आहे. आता तुम्ही बघाच मी काय करते ते. तेव्हा लगेच अमृता बोलते, काय करणार आहेस? त्यावेळेला विद्या तिचा हात धरते आणि म्हणते, हे बघ, तुला इथे आम्ही राहायला दिलंय ना ते फक्त आणि फक्त खरं सांगायचं तर तुझ्या पोटात असणाऱ्या बाळामुळे, बाकी आम्हाला तुझ्याशी काही एक देणं घेणं नाही. आणि तू आत्ताच्या आत्ता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल, कारण तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र अमृताला खूपच राग आलेला असतो. अमृता मोठ्याने बोलते, गोष्टी बस झाल्या आता, आता हा विषय ताणायला नको, नाहीतर माझ्याच अंगाशी येईल. आणि ती लगेच मोठ्याने बोलते, सॉरी, माझं चुकलं. त्यावेळेला कावेरी बोलते, सॉरी बोललं की सर्वच गोष्टी होत नाहीत. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू आमच्या आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही आहेस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, बस झाला. तेव्हा कावेरी बोलते, अमृता एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच नको विषय वाढवूस, कारण अमृता तुझ्या अशा गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का, सगळं काही हातातून निघून जातंय. अमृता तूच बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अमृताला घरातले स्वीकारतील की घराबाहेर हकलतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.